नमस्कार, मी लीना. मंडळी, थंडीच्या दिवसात म्हणजे हिवाळ्यामध्ये बा मार्केटमध्ये खूप छान फ्रेश भाज्या मिळतात आणि त्याचबरोबर मिळते ओली हळद. या ओल्या हळदीची भाजी करतात, लोणचं करतात, अजूनही बरेच पदार्थ करतात. आज आपण बनवतोय ओल्या हळदीचं लोणचं. करायला अतिशय सोपं आहे आणि तेवढंच चविष्ट. कसं करायचं चला बघूया.
इथे मी ओली हळद किसलेली आहेच, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक ठेवली होती. ह्याचं मी काय केलेलं तर स्वच्छ पाण्यामध्ये एक अर्धा तास ठेवली होती, त्याच्यानंतर काढून स्वच्छ पुसली ती फडक्यानी, कोरडी केलेली आहे पूर्णपणे, म्हणजे जवळजवळ पंख्याखाली मी एक पंधरा ते वीस मिनटं ठेवली होती. आणि आता काय केलं की फक्त हे आपण साल काढून घेतोय वरचं. साल काढणं गरजेचं असतं, कारण सा कितीही आपण स्वच्छ केलं ना तरी शक्यता असते की सालामध्ये कुठे काही माती असेल किंवा काही खराब झालं असेल. हा भाग मी कट करून टाकते, थोडंसं खालचं पण. हे बघा, जेवढं शक्य आहे तेवढं व्यवस्थित साल काढून घ्या. आणि आता हे किसून घ्यायचं आहे. पाव किलो आपण ओली हळद घेतलेली आहे. इथे आपली ओली हळद झालेली आहे पूर्णपणे किसून. आणि जशी मी तुम्हाला आत्ता ओली हळद दाखवली तसंच मी इथे आलं घेतलेलं आहे. आलं पण स्वच्छ धुवून वगैरे त्यातली माती काढून वरचं साल काढलं आणि तेही किसून ठेवलेलं आहे. हे पाव किलो होतं आणि आलं साधारण एक तीस ग्रॅम असेल तेवढं आपण घेतलेलं आहे. आता पुढची कृती करू. आता या ओल्या हळदीच्या लोणच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. मी तुम्हाला ऑलरेडी हळद आणि आलं तर सांगितलंच आहे कसं मी ते धुतलं, पुसून स्वच्छ केलं आणि किसून घेतलं आहे. तर बाकीचं साहित्य मी काय घेणार आहे तर इथे मी एक दहा बारा काळी मिरी घेतलेत, चार पाच लवंग आहेत हे बघा. त्याच्यानंतर एक अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ आहे. दीड मोठी लिंब होती माझी, त्यामुळे दीड लिंबाचा रस घेतला आहे. जर लहान लिंब असतील तर एक दोन ते अडीच लिंब तुम्ही घेऊ शकता, पण माझी चांगली मोठी होती. त्याच्यानंतर मला एक पाव चमचा हिंग लागणार आहे. हे तिखट आहे, चवीला पण खूप तिखट आहे, ते मी एक चमचा घेतला आहे आणि दोन टेबलस्पून काश्मीरी तिखट घेतलं आहे रंगासाठी. त्याच्यानंतर तीन चमचे साधं मीठ घेतलेलं आहे आणि इथे हे दोन टेबलस्पून मी घेतली आहे आपली मोहरी, मोहरीची डाळ.
इथे मी चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित तापून घेणार आहोत, म्हणजे त्यातनं धूर आला पाहिजे इतपत तापवणार आहोत आणि मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघू शकता धूर आलेला आहे छानपैकी. सो आता हे मी थोडा वेळ असंच ठेवणार आहे, थोडं ते कोमट होऊ देणार आहे. आणि इकडे आपलं हे तेल जरा कोमट होतंय तोपर्यंत इथे माझ्याकडे एक छोटा खलबत्ता आहे, त्याच्यामध्ये मी हे लवंग आणि काळी मिरी थोडीशी कुटून घेते. तुम्हाला हवी तर तशीच घातली तरी चालेल, पण मी थोडीशी कुटून घेते.
आता आपलं तेलही कोमट झालेलं आहे, त्यातला धूर जो मगाशी येत होता तो आता पूर्ण गेलेला आहे. तर आता हे जे तेल आहे ते मी या बाउलमध्ये काढते.
आणि याच्यात आता आपण सगळे आपले मसाले आधी मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये मी ही मोहरीची डाळ आहे ती घालते, थोडंसं हिंग घालूया. लवंग आणि काळी मिरीची मी तुम्हाला म्हटलं तसं कूट करून घेतलंय ते घालते. तिखट, हे काश्मीरी तिखट आहे, मीठ, गूळ आणि हा लिंबाचा रस. पण लिंबाचा रस मी वरून नंतर कालवताना घालणार आहे, तर आधी मी हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. गूळ आत्ता घातला कारण तेल कोमट आहे, तर तेलाच्या त्या उष्णतेने गूळ विरघळायला मदत होते. आणि आता ओली हळद जी आहे ती घालूया आपण. आणि आलं, आणि हे थोडंसं मिक्स करून घेते. आणि आता हा जो लिंबाचा रस आहे तो घालणार आहे. काही नाही, आता हे छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आत्ता जरी तुम्हाला हे असं थोडंसं कोरडं वाटत असेल तरी थोड्या वेळाने गुळा गुळाचा पाक होईल, गुळाला पाणी सुटेल. मिठामुळे आलं आणि हळदीतलं पाणी रिलीज होईल आणि त्याच्यामुळे लोणचं हे छान सरभरीत होईल. पण तुम्हाला जर असं वाटलं की नाही आपल्याला अजून काहीतरी हवं आहे तर तुम्ही परत थोडंसं तेल गरम करून गार करा आणि मग ते तेल ह्याच्यात घातलं तरी चालेल. मी आत्ता काही घालणार नाही आहे कारण माझ्यासाठी हे परफेक्ट आहे. आपलं मस्त चमचमीत ओल्या हळदीचं लोणचं तयार आहे. आता एक अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण मगाशी आप तुम्हाला खूप कोरडं वाटलं असेल पण आता त्याला ओलसरपणा यायला लागलेला आहे. मी म्हटलं तसं गुळा गूळ पण आपलं पाणी सोडतं, त्यामुळे हे जेवढं मुरेल तेवढं तो ते लोणचं अधिक स्वादिष्ट होईल.
मस्त आपलं चटकदार आंबट गोड तिखट असं ओल्या हळदीचं लोणचं तयार आहे. हे असंच ठेवायचं मुरण्यासाठी एक दोन तीन तास आणि त्याच्यानंतर तुम्ही खायला घेऊ शकता. खूप छान लागतं, मस्त लागतं, महिनाभर तर आरामात टिकतं. नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.